श्रीरामपूर शहरातील ST बसस्थानक समोरील अनेक हॉटेलमध्ये बेकायदेशीर दारू विक्री जोरात सुरू असून या कारणामुळे परिसरात गुन्हेगारी प्रवृत्तीचे प्रमाण वाढत आहे. प्रवासी व नागरिकांच्या सुरक्षेस गंभीर धोका निर्माण होत असल्याने यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी भारतीय लहुजी सेनेच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात 1 सप्टेंबर 2025 रोजी प्रशासनाकडे निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात स्पष्ट करण्यात आले की शहरात अनेक वेळा डुप्लिकेट दारू जप्त करण्यात आलेली असून अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत आहेत. त्यामुळेच ST stand परिसरात तातडीने पोलीस चौकशी स्थापन करण्यात यावी व बेकायदेशीर दारू विक्रेत्यांवर कठोर कारवाई व्हावी ही प्रमुख मागणी आहे. सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला आहे की जर प्रशासनाने मागण्या मान्य केल्या नाहीत तर दिनांक 16 सप्टेंबर 2025 पासून उपोषण छेडण्यात येईल. या निवेदनामुळे शहरातील नागरिकांमध्ये अपेक्षा निर्माण झाल्या असून प्रशासनाकडून तातडीने सकारात्मक भूमिका घेतली जाईल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सदर निवेदन देण्यासाठी भारतीय लहुजी सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण, जिल्हा प्रमुख रज्जाकभाई शेख, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख रईस शेख, बाळासाहेब त्रिभुवन, रोशन शेख, रमजानभाई शेख, मंगल अहिरे, सोनल जवजाळ, शांताबाई जवजाळ, मंगला गायकवाड, कावेरी पवार, सोनल सुगडे, प्रिया सुगडे, अब्दुल शेख, सिकंदरभाई शेख, अहमद शेख, रमेश पोपटिया आदी कार्यकर्ते उपस्थित होते. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
अरे बोला.
आज या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये अनेक 2 ते 3 वर्षापासून बसस्टँड समोर आमच्या आई बहिणी हरेगावला जाणार लहान मुली त्या ठिकाणी येतात. त्या ठिकाणी ते समोरचे दारूचे दुकान ते तिथं काही लायसन वगैरे काही नाही. काय तिथले ठोकन ते लोक दारू पिऊन येतात, तिथं मुलीला छेडछाड करतात. तसेच तिथे काही कटार चोर भामटे त्या ठिकाणी येतात. माझं म्हणणं आहे श्रीरामपूरमध्ये तिथं पोलीस चौकी व्हायला पाहिजे. इथले पोलीस लोक गप करून बसलेले, मग तिथं काय त्यांना काय चुलबुल काय चालू आहे का? तात्काळ मध्ये तसेच आम्ही दारूबंदीला ते निवेदन दिलं नाही. आज आम्ही नगरपालिकेमध्ये येऊन शिवसाहेबांचं निवेदन दिलं नाही. शिवाजीसाहेब म्हणले तात्काळ मध्ये त्या ठिकाणी मी प्रस्ताव टाकून नगरपालिकेला ती जागा मी उत्पन्न करून देईन आणि त्या ठिकाणी पोलीस चौकी होईल. आणि आम्ही आता लवकर पोलीस चौकी नाही झाली तर येणाऱ्या 16 तारखेला आम्ही गांधी पुतळ्यापाशी पूर्ण कुटुंब सगळं इथले आमचे आई बहिणी कार्यकर्ते महिला सगळे उपस्थित बसणार. याचे काय परिणाम राहील? इथले श्रीरामपूरचे दारूबंदीचे अधिकारी, इथले पोलीस स्टेशन, इथले नगरपालिकेचे काही अधिकारी तात्काळ मध्ये मग मागं पुढे काय होईल पुढे मग आम्ही मंत्राच करू. तरी आम्हाला अशी विनंती आहे की श्रीरामपूर मधले खास 4 पत्रकार लोक आहे ते सुद्धा याचे वाचाप सोडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी नम्र विनंती, भारत माता की जय, हम सब एक है. भारतीय लहुजी सेनेचा, भारतीय लहुजी सेनेचा,
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.